अक्कलकोट तालुक्यातील अरळी येथे नुकताच श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या धार्मिक व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यास वैकुंठवासी श्री नामानंद महाराज पंढरपूरकर यांची कृपादृष्टी आणि वैकुंठवासी हबप सुदर्शन महाराज पंढरपूरकर यांचा आशीर्वाद मिळाला होता. हरिभक्त पारायण शंभू महाराज पंढरपूरकर यांचे अनमोल मार्गदर्शन यावेळी लाभले. काकडा भजन, माऊलीची महापूजा, गाथा, भजन, प्रवचन, नाम जप, हरिपाठ, कीर्तन, हरिजागर आदी धार्मिक कार्यक्रम यावेळी पार पडले. हबप संजय पवार महाराज, हबप प्रल्हाद सरडे महाराज, हबप बलभीम बागल महाराज, हबप शंकर महाराज उदयपूरकर, हबप तेजस्विनीताई खटके, हबप प्राध्यापक डॉक्टर सोमशंकर राजमाने महाराज, हबप संजय पाटील महाराज, हबप शिवानी चव्हाण महाराज, हबप अलकाताई तळेगावकर महाराज, हबप बाबूराव शिंदे महाराज, हबप प्रमोद पाटील महाराज यांचे प्रवचन व कीर्तन पार पडले. तर हबप शंभू महाराज पंढरपूरकर यांचे काल्याचे कीर्तन यावेळी झाले. हा सोहळा अरळीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संपन्न झाला. भारतीय संस्कृती व संतांचे विचार आजच्या युवा पिढीमध्ये रुजवण्यासाठी ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केल्याची माहिती हरिभक्त पारायण शंभू महाराज पंढरपूरकर यांनी दिली. टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी सोहळा संपन्न झाला. कलशधारी महिला भगिनी व टाळकरी पुरुषांनी फुगडी फेर आदी पारंपरिक खेळ सादर करून सोहळ्याची रंगत वाढवली. समाजात संतांची आध्यात्मिक विचारधारा पोहोचवण्याच्या हेतूनेच हा धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आल्याची प्रतिक्रिया संगीत विशारद हरिभक्त पारायण सोपान महाराज करंजगे यांनी दिली.
मी मृदंगाचार्य सोपान गुरुजी करत गेले तीन वर्षापासून अरळी या पुण्यनगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहासाठी या ठिकाणी येत आहे. पूर्ण परिसरामध्ये आम्ही कार्यक्रम करत असतो, पण असा हा आनंद कुठंच मला पाहण्यास भेटला नाही. अतिशय सुंदर नियोजन, सुंदर क- सप्ताह कमिटी मंडळ आणि अरळी समस्त ग्रामस्थांचा भरपूर पाठिंबा या सत्कार्यासाठी आहे.
प्रथम दिवसापासून अतिशय सुंदर प्रवचनकार, कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य मोठ्या संख्येने फार दुरून महाराज मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. सुंदर अशी विचारधारणा आध्यात्मिक स्वरूपामध्ये त्यांनी या ठिकाणी मांडणी केली व समाज हितासाठी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या व जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या विचाराची मांडणी या ठिकाणी करून गेलेले आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी हरिपाठ होत असतो. साधारणतः शंभर तरुण टाळकरी या ठिकाणी आहेत. बाहेरल्या कुठल्याही टाळकऱ्यांची गरज नाही असं हे गाव आहे. आणि मला खरंच या गावामध्ये मी मृदंगाची आणि गायनाची सेवा करतो, मला खूप आनंद झाला. आणि तसेच ज्ञानेश्वरी व्यासपीठासाठी या गावातीलच हरिभक्तपरायण गायनाचार्य सौ निकिता प्रवीण काळे हे व्यासपीठ अधिकारी आहेत. वाचक साधारणतः किती तीस ते चाळीस वाचक या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले सात दिवस आता व्यासपीठ संपलेलं आहे आणि पसायदान झालेला आहे माऊलींचा. या ठिकाणी आता नगर प्रदक्षिणा होईल. त्यानंतर हरिभक्तपरायण गुरुवर्य शंभू महाराज पंढरपूरकर यांचं काल्याचं कीर्तन होईल. नंतर महाप्रसाद होईल.
रामकृष्ण हरी. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरम पुंडरीकाय दातु मुनींद्र समागत्य तिष्ठंतम आनंद गंधम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. गेली तीन वर्ष चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताह गाव अरळी. तरुण मंडळी या गावामध्ये जास्त कार्यरत दिसतात आणि काळाची गरज आहे. जे काही आता जनरेशन मध्ये नवीन पाहायला मिळतंय ते काही फार काही चांगलं महाराष्ट्रामध्ये आम्हाला डोळ्यानं चांगलं पाहायला मिळत नाही की बाबा भारताची संस्कृती काय आहे, आपल्या भारत मातेनं काय सांगितलेलं आहे, आपली संस्कृती कशी आपण टिकवली पाहिजे, हिंदू धर्मानं आपल्याला काय सांगितलेलं आहे, हे लोक थोडंफार विसरत चाललेले आहेत. त्याच्यामुळं तरुण पिढीनं आता एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं हा हरिनाम अखंड अखंड हरिनाम सप्ताह याचं नियोजन, त्याचं कारणच ते आहे की सगळ्या तरुण मंडळींनी एकत्र येऊन आणि संस्कृतीबद्दल आपल्या आपला संस्कृतीचा वारसा कसा जपावा हे त्यांना माहिती व्हावं या हेतूनच आपण हा कार्यक्रम आयोजित करतो. आणि या गावामध्ये तसा रिझल्ट चांगलाच आहे किंवा जेणेकरून वयस्कर माणसं कमी दिसतील पण तुम्हाला तरुण मंडळी जास्त बघायला मिळतील. आणि हा असाच वारसा प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावाने प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं प्रोग्राम सप्ताह सात दिवसाचा कार्यक्रम होतो, आयोजित करतात, तिथं सात दिवसामध्ये हा असाच संकल्प प्रत्येक गावाने डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करावी. रामकृष्ण.
बहुसंख्य महिला भगिनींनी चौरंगावर ज्ञानेश्वरी पारायणाचे पठण केले. गावकऱ्यांच्या वतीने सप्ताहात दररोज महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. हरिभक्त पारायण शंभू महाराज पंढरपूरकर यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आला. सदर धार्मिक कार्यक्रमातून सर्वधर्म समभाव आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण झाल्याची प्रतिक्रिया आचारी सेवा देणारे मुस्लिम बांधव मुदीम चौधरी यांनी दिली.
मोदीन चौधरी. मी अरळी गावातून सगळ्या समाजाचं कार्यकर्ता म्हणून सगळ्याचा स्वयंपाक करत आहोत आणि सगळे समाज आम्ही एक आहोत.
आंबते
माझ्याकडे काम हे होतं की स्वयंपाक करायचं, तीन वेळा स्वयंपाक करत होतो, एवढं काम मी पार केलो. दिवसातून सात दिवस स्वयंपाक केला, नाश्ता, जेवण, दोन अडीच हजारचं लोकांची जेवण पंगत होत होती.
तुळमादेवी गौरीशंकर गाडेकर. मी या महिला अधिकारीचे म्हणजे कुठंही असं कमी नाही पडू दिले. कमी पडलं तर मी जाऊन चपात्या कमी पडते का, कुठं स्वयंपाक कमी पडतंय का, कुठं का कमी पडतंय का, कोण का करतंय, कोण का करतंय. मावळ्याचं गाव आहे, मी हक्कानं बोलते, मी हक्कानं करते. पन्नास साठ महिला आहेत त्या, त्याला सगळ्याला का नाही आणून वडून सगळ्या चला म्हणलं की हंकारानं हा म्हणून सेवा केली. महिला स्वयंपाक सगळं करणे, चपात्या करणे, किती चपात्या लागते ते, फुगडी खेळणे, फुगडी आणणे, पोरीवाची फुगडी लावणे, मनधरणी करणे.
अंबुताई काळे. चाललेलं सप्त्याचं आम्ही करायचं, अन्नदान करायचं एवढं होतं. महिलाला बोलवून आणणे. पन्नास ते साठ वया.
काळे अरळी. गेले वीस वर्ष या अरळीच्या नगरीमध्ये, आमच्या या अरळी नगरीमध्ये अरळी हे गाव असे, अक्कलकोट तालुका, सोलापूर जिल्हा, तुळजापूर तालुका. तुळजापूरला आई तुळजाभवानी, अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराज आणि सोलापूर सिद्धेश्वर ह्या तिन्हीच्या सीमेवरती वसलेलं हे अरळीचं छोटंसं गाव आहे. जवळजवळ तीन हजार लोकसंख्या आहे अरळी गावची. आमच्यात परंपरा मानवी असे दोन हजार दोनला विठ्ठल रुक्माई मंदिरचं कळशारोहण होऊन तेव्हापासून पारायण परंपरा चालू होती. मध्ये खंडित पावसाच्या आणि बांधकामाच्या याच्यात थोडं राहिलं होतं. नंतर गावकऱ्यांनी संधी मिळून असे विचार केले की आपल्या गावामध्ये सुदर्शन महाराज, नामानंद महाराज यांच्या आशीर्वादानं, ते शंभू महाराज यांचे चिरंजीव यांच्या प्रेरणेनं या अरळी गावामध्ये एक जे मोठं पारायणाचं आम्ही ते भाविकांसाठी और होणाऱ्या पिढीसाठी, जे आता सध्या जग मोबाईल, दारू ह्याच्या मागं न लागता एक गावकऱ्यांनी विचार केले की बाबा आपण जे हरिनामाचा सप्ताह हरिनाम हे गाव सुरू केलं ह्याचा ह्याचा परिणाम गावावरती मोठं होऊन आमच्या गावामध्ये कमीत कमी सोपान गुरुजी और बळी माळी आमचे काका दत्तात्रय गाडेकर आणि या विठ्ठल रुक्माई भजनी मंडळाच्या प्रेरणेनं अरळी गावामध्ये पंढरपूरच्या विठ्ठलाला घाम सुटा असं सात दिवस आम्ही हरिनाम पारा सप्ताह सोहळा करून हा अरळी गावामध्ये नवीन तरुण पिढीला एक हरिनामाचा एक छंद लावून आज त्याची सांगता सोहळा हा अरळी गावामध्ये होत आहे. आज सकाळी माझी भावजे निकिता परवीन काळे यांनी या पारायण सोहळ्याचं प्रतिष्ठान आज त्यांच्या हस्ते संपन्न होऊन ज्ञानेश्वर माऊली आणि सोपान गुरुजी या यांच्या मार्गदर्शनाखाली आता सोहळा होऊन आत्ता गावामध्ये हा ग्रंथाचं मोठं मिरवणूक होऊन याची सांगता होणार आहे. आणि याच्या लास्टला आमचे गुरुवर्य नामान महाराज, सुदर्शन महाराज यांचे चिरंजीव शंभू महाराज आत्ता येणार आहेत आणि त्यांचं काल्याचं कीर्तन होऊन यांची सांगता होईल. महाप्रसादासाठी गावातनं न मागताना भविष्यात कमीत कमी दोन ते तीन क्विंटल लाडू प्रसाद आणि हा सोहळा जवळजवळ आज माझ्या मताने तीन ते चार हजार लोकांचं इथं प्रसादाचा कार्यक्रम होईल आणि याचा समध्याने आनंद घ्यावा असं ह्या अरळी गावातनं आमचं मोठं सोहळा आले. याचं असंच पुढे चालू राहावं. अरळी गावचा आशीर्वाद आमच्या या भजनी मंडळाला गावावरती असंच एक संस्कार होत जावं. होणारी पिढी ही मोठी सांप्रदायिकमध्ये सामील होऊन गावामध्ये एक आदर्श निर्माण करावं. हे सोलापूर जिल्ह्यामध्ये अरळी हे गाव आज सध्या तर असं आहे, ह्या अरळीचं नाव घेतलं तर ह्या भजनी मंडळ जवळजवळ कमीत कमी दोनशे तीन पोरं आहेत. ह्या भजनी मंडळ असे प्रत्येक आषाढी वारीला नामान महाराजांच्या पंढरपूरला जाऊन पाचशे कार्तिक वारीला पाचशे ते हजार पाच हजार लोकांचे पंगत उडत असले हे आमच्या भजनी मंडळाचा आदर्श आहे. आणि याचा आदर्श घेऊन प्रत्येक गावाने आमच्या अरळीच्या भजनी मंडळाचा आदर्श घ्यावं असे आमची आज सांगता आहे.
या सोहळ्यात अरळी पंचक्रोशातील गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री विठ्ठल भजनी मंडळ, श्री हनुमान भजनी मंडळ, श्री भरत भक्ती भजनी मंडळ, श्री सिद्धप्पा भजनी मंडळ आदी भजनी मंडळांनी सेवा बजावीत उत्तम व नियोजनपूर्ण व्यवस्थापन केले होते. एकूणच हा धार्मिक व आध्यात्मिक सोहळा चांगलाच स्मरणीय ठरल्याचे चित्र अरळी गावात पाहायला मिळाले. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.